नमस्ते, मी Ravsaheb Patil, प्रदेश संघटक सचिव, शरदचंद्र पवार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस. मित्रांनो, नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि सगळीकडे आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. मी विदर्भ, मराठवाडा या ठिकाणच्या माझ्या काही पै पाहुण्यांना, मित्रांना फोन करून विचारले तर त्यांनीसुद्धा हा निकाल अनाकलनीय आहे, धक्कादायक आहे अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. सर्वसामान्य मतदारांची सुद्धा हीच भूमिका आहे. अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेत्यानं कधीही एवढा प्रचंड मोठा दावा केल्याचं मी ऐ ऐकिवात नाही, कुणालाच माहीत नाही की अशा पद्धतीनं निकाल लागेल. पण एक दोन व्यक्तींना निश्चितपणे हे माहीत असावं, दोन ते तीन व्यक्तींना हे नक्की माहीत असावं, या देशाचे पंतप्रधान, या देशाचे गृहमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री यांना मात्र याची पूर्वकल्पना निश्चित असली पाहिजे. कारण यांनी या संदर्भामध्ये कोणतंही भाकीत कधीही केलेलं नव्हतं. आम्ही इतक्या जागा मिळवणार आहोत, एवढ्या प्रचंड मताधिक्यानं निवडून येणार आहोत, अशा प्रकारच्या वल्गना यांनी केल्या नव्हत्या. लोकसभेच्या वेळेला तीनशे चाळीसहून अधिक जागा आम्ही जिंकणार अशा ज्या घोषणा केल्या होत्या, त्या घोषणा त्यावेळेला त्यांना विश्वास होता की आपण जिंकणार आणि म्हणून त्यावेळेला त्यांनी ई व्ही एमवर विश्वास ठेवून ई व्ही एमची छेडछाड न करता ती घेतलेली निवडणूक आहे. त्याचं कारण त्यांना प्रचंड आत्मविश्वास होता की तीनशे चाळीसहून अधिक जागा भारतीय जनता पक्ष जिंकणार आहे. परंतु त्यांचा आत्मविश्वास ढळला आणि तेव्हापासून त्यांनी त्या मशीनला काही संदेश देण्याला सुरुवात केली, त्या मशीनमध्ये काही प्रोग्राम फीड करण्याची सुरुवात केली, अशी शंका सर्वत्र बोलली जाते. आणि म्हणून आज सुप्रीम कोर्टानं सुद्धा जे नोंद नोंदवलेलं मत नोंदवलेलं आहे की निवडणूक जिंकल्या की ई व्ही एम चांगलं आणि निवडणूक हरल्या की ई व्ही एमवर दोष देता, हे बरोबर नाही. अर्थात सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्यावर या देशामध्ये मतपत्रिका प्रक्रिया नोंदवण्याची किंवा त्या म्हणण्यावर काही मतभेद निर्माण करण्याची तरतूद नाही. आणि म्हणून सुप्रीम कोर्ट हे शेवटी माणसांचंच कोर्ट आहे आणि ती मानवीच बुद्धी आहे. त्यामुळं घटनेतल्या तरतुदीनुसार सुप्रीमचा निर्णय हा मान्यच करावा लागतो. ही जरी वस्तुस्थिती असली तरी मानवी बुद्धीनंच दिलेला हा निर्णय आहे आणि म्हणून तो सुप्रीम आहे. कायद्याच्या तरतुदीनुसार त्यावर अपील नाही, म्हणून तो स्वीकारावा लागतो. ही गोष्ट जरी खरी असली तरी एक गोष्ट अजूनही समजत नाही की न्यायालयानं शंभर टक्के त्या पर्च्यांची मतमोजणी करायला काय अडचण आहे? अरे निवडणुका घ्यायला जर दोन दोन महिने लागतात, तीन तीन आठवडे लागतात कमीत कमी, तर मतमोजणी करायला चार दिवस अधिक जास्त लागले तर निपक्षपातीपणे लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी मतदान प्रक्रिया ही बॅलेट पेपरवर असणं आवश्यक आहे. कारण अजूनही लोकांना एक शंका आहे की मी बटन दाबल्यानंतर मी ज्या बटनाचं चित्र दाबलेलं आहे ते चित्र जरी व्ही व्ही पॅटमधनं पडत असलं तरी सुद्धा माझं नेमकं मत कुणाला गेलंय याची मला खात्री देता येत नाही. कारण व्ही व्ही पॅटची मतं शंभर टक्के मोजण्याची कायद्यात तरतूद राहिलेली नाही. सुप्रीम कोर्टानेही सुद्धा ती मान्य केलेली नाही.
त्यामुळं हा सगळा प्रकार संशयास्पद आहे, शंकास्पद आहे. जिंकलेल्या ठिकाणी ई व्ही एम चांगलं आहे आणि हारलेल्या ठिकाणी ई व्ही एम वाईट आहे, हा जो अपप्रचार केला जातो तो विरोधकांचा, सत्तारूढ पार्टीचा जो अपप्रचार आहे तो अपप्रचार वास्तववादी आहे असं मला वाटत नाही. कारण गेल्या कित्येक वर्षापासून विरोधी पक्ष ह्या मतदान प्रक्रिया बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत अशी मागणी करत आहे. अरे, देशाचं भवितव्य घडवणारी ही निवडणूक आहे, त्यामुळं निवडणुकीला किती खर्च येतो आणि मशीनमध्ये किती खर्च कमी येतो आणि देशाची लोकसंख्या किती मोठी आहे, इतरत्र ई व्ही एमचा वापर का केला जात नाही, ही गोष्ट न्यायालयानं विचाराधीन घेतली पाहिजे की जास्त लोकसंख्या आहे म्हणून अन्याय सहन करायला लावायचा आणि मशीनवर, यंत्रावर विश्वास ठेवायचा, ही गोष्ट जनतेला आवडलेली नाही. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने सुद्धा एक मोठं खंडपीठ नेमून या निर्णयावर फेरविचार केला पाहिजे अशी माझी विनंती आहे. हार जीत होत असते, पण अशा प्रकारची हार जीत होणं ही लोकांना न पटणारी गोष्ट आहे. कारण उद्धव ठाकरे म्हणत होते की जनतेच्या कोर्टात मी जाणार, जनतेच्या कोर्टातनं अशा पद्धतीनं तुम्ही हिसका दाखवला, ई व्ही एमच्या बळावर दाखवला. अरे हिंमत असेल तर तुम्ही बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊन दाखवा ना. तुमची एवढी मोठी लोकप्रियता आहे तर बॅलेट पेपरला तुम्ही का घाबरता? आणि म्हणून विरोधकांना माझी, सत्तारूढ पार्टीला माझी विनंती आहे, भाजपवाल्यांना माझी विनंती आहे की हिंमत असेल आणि तुम्ही खरंच लोकप्रिय असाल तर सुप्रीम कोर्टाचा निर्णयाच्या आड धडू नका. हिंमत असेल तर तुमच्या केंद्र सरकारला सांगा बॅलेट पेपरवर इथून पुढच्या निवडणुका घ्या घेतल्या जातील आणि मग जिंकून दाखवा. बहादरानं तुमची पाठ थोपटतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.